केंद्रीय गृहमंत्री amit shah नुकतेच महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी रायगडला भेट दिली. पण amit shah यांच्या रायगडमधल्या दौऱ्यावेळी भाजपचे मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार गटातील रुसवे फुगवे दिसून आले. आपल्या आधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाषणाची संधी देऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. बुधवारी रायगडावरच्या कार्यक्रमात गृहमंत्री शहा आणि मुख्यमंत्री devendra fadnavis या दोघांचीच भाषण होणार होती. मात्र फडणवीस यांना भाषणासाठी निवेदनकर्त्याने आमंत्रित केलं तेव्हा फडणवीस यांनी आधी शिंदे यांना भाषण करू द्यावं असं निवेदकाला सांगितलं.
आपले मनापासून धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अशी विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अशी विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय एकनाथजी शिंदे.
त्यानुसार आधी शिंदे यांनी भाषण केलं. कार्यक्रमाला उपस्थित उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मात्र भाषणाची संधी मिळाली नाही. फडणवीस यांनी शिंदे यांना भाषण करायला सांगून संतुलन साधलं आणि शिंदे सेनेची नाराजी कमी केली असं म्हटलं जात आहे. संध्याकाळी शहा यांनी तटकरे यांच्या निवासस्थानी भोजन केलं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. पण या सकाळच्या नाराजी नाट्यामुळे पूर्ण वेळ धुसफूस सुरू होती असं सांगितलं जात आहे. निधी वाटप तसंच रायगडच्या पालकमंत्री पदावरून अद्यापही न्याय मिळत नसल्याची भावना शिंदे यांनी शुक्रवारी रात्री पुणे इथे amit shah यांना भेटून व्यक्त केल्याची माहिती समोर आली. पालकमंत्री पद आणि निधी वाटप हे दोन्ही विषय अजित पवार गटाशी संबंधित आहेत. त्यामुळे शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटाबाबतच नाराजी व्यक्त केल्याचं म्हटलं जात आहे. सुनील तटकरे यांनी रायगडवरच्या कार्यक्रमानंतर असं सांगितलं की शहा यांच्याशी स्नेहभोजनावेळी राजकीय चर्चा झाली नाही, पालकमंत्री पदाबाबतही बोलणं झालं नाही. रायगडचं पालकमंत्रीपद हे शिंदे सेनेला हवंय, मात्र ते अदिती तटकरे यांना पूर्वीप्रमाणे द्यावं असं अजित पवार गटाचं म्हणणं आहे. मात्र पालकमंत्री पदाला स्थगिती आहे. तटकरे यांच्या निवासस्थानाकडे मंत्री भरत गोगावले यांनी पाठ दाखवली आहे. त्याऐवजी ते आपल्या मतदारसंघातील हनुमान जयंतीच्या कार्यक्रमात व्यस्त राहिले. या साऱ्यावरून हा तिढा आता वाढत जाणार का असा सवाल केला जातोय. आणि शहांच्या भेटीदरम्यान आणखीन काय काय घडलं याची माहिती आणखी काय समोर येते याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.